अरे एक हात आहे.
एक हाताकडून कर, एक हाताकडून कर.
अरे पाय पाय पाय.
मित्रांनो, एका नवीन व्लॉग मध्ये. तर भाई, आजची आपली सुरुवात होते मनाली पासून. सध्या आपण तर आता एका स्पॉट थांबले फोटो काढायला. जसे की बघू शकता, बघा इथं आपले फोटोग्राफर सगळे फोटो काढायलेत. सकाळी एवढं भारी वाटते, पण संध्याकाळी अशी थंडी वाजते ना कडाकड नुसती. अय भाई, हे पोज देऊन बसलाय रे परेड. चला मित्रांनो, आपण चालू आता डायरेक्ट चाललो टी पॉइंटला. कुठे चाललोय? पण टाटाच्या म्युझियमला जाणार आहे आपण. तिथला ब्लॉग काढणार आहे. ओहो, गाणं समजत नाही, पण नाचू वाटायलंय.
ए, त्याला म्हणा आमचे दोन चार गाणी वाजू दे ना.
पैसा.
त्याला म्हणा दोन चार गाणी वाजू दे ना.
भाई, सगळे एकाच गाडीत, एकाच गाडीत सगळ्या. पण हा, भाई, पूर्ण पुन्हा अजून अजून थंड राहुल.
गाडी जायचे मग.
अजून तर लई पुढे जायचं आपल्याला. सध्या लाइटिंगच भेटत इथं आणि नेटवर्क तर काहीच नाही. चला, भेटूया पाहिजे आपल्याला आता तुम्हाला पुढच्या पॉइंटला भेटूया.
आपले कोणता नेटवर्क आता है?
Finally भाई, आपण आलो तिथं. ते काय टी फॅक्टरी आलोय आपण आता, माहित आहे.
टी फॅक्टरी एकदम भारी होती.
लय लय भारी होती, लय भारी. पण जा मध्ये फोन आला नाही, त्यामुळे व्हिडिओ नाही काढता आला.
चांगली होती भाई आतून.
250 रुपये.
भाई, फॅक्टरी तर बघून आलो आतमध्ये, पण फोन आला नव्हता. काय करा, शूटिंग आलं नाही मध्ये. त्यामुळे भाई, पण टॉप क्लास आहे राव मध्ये सगळं.
चहापत्ती कशी
चहापत्ती कशी बनवतात, कशी नाही, कशी बनवतात.
सॉरी.
सॉरी काय मधीचा फोटो काढता आला नाही आपला.
आतमधला view नाही दाखवू शकलो. समोरचा view दाखवू शकतो भाई.
फक्त सांगू शकतो फक्त.
समोर एक गाय आहे.
समोर एक गाय बघा.
कमेंट करायला.
दिसत नाही फक्त गाय, उन्हामुळे दिसत नाही ती. आता आपण चाललोय नेक्स्ट स्टॉपला.
Top station.
कुठं?
Top station.
Top station आलं.
भाई.
अरे जाय, तिथे गेल्यावर
माहित नाही कसलं स्टेशन आहे तो.
पण कसला तर आहे, तिथे गेल्यावर कळणार आपल्याला.
आम्ही जात आहे हा स्टेशन बघायला.
तिथं तिथं बी फक्त हे असं नाही बाबा, फोन बंद असं नाही झालं कल्याण. तिथे आपण झालं शूटिंग बंद. सर, फायनली भाई, आपण आलो होतो आता फार्म विजिटला. इथं आपले पार्किंगला गाडी लावतोय, पण इथं लागायला जागाच नाही.
तर भाई, इथं आपला फोटोशूट चालू आहे सेंटर बरोबर.
गाडी येते भाई. हा भाऊ, काढा. ए,
लय खरंच भारीच नाही रे.
ए, त्याला काढताय नाशी लाव.
भाई, इकडे आपले चालू आहे आता.
त्याला काढताय नाशी लाव.
थोडीशी माग फक्त.
सरळ येऊ दे, सरळ. थांब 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 थांब.
अरे, एक हात आहे ना भाई.
एक हाताकडून कर, एक हाताकडून कर.
ए, पाय पाय पाय.
तर भाई, फायनली आपण आलो तर आपल्याला जायचं मूड होईना मला. म्हणजे एक एक बघून आलो आता. आता सर कळालं आपल्याला कशी चहा बनते, तर दुसऱ्याकडे जायला मूडच भेटणार आहे. आता आपण त्या व्ह्यू पॉईंटला आलोय, बघू शकता पक्की थंडी वाजली लागायचं. ते दुपारचे 1 वाजलेत.
चहा कप घेऊन ये ना, फोटो काढा, भारी होते.
जिथं चहा स्वस्त पाहिजे तिथंच महाग आहे.
330 ला.
भाई, किती चहा काय?
काय?
40 रुपये. त्याच्यात आपला माळुंगे चहा भारी येतात, 10 रुपये 15 रुपयाला भेटते.
300, 600. 330.
येवले बरं.
येवले ते पण टॉप क्लासचा.
12 रुपये.
इथं किती? 40 रुपये, 40 रुपये तरी पण.
25%.
अरे, पाटील खाली फोन. तर भाई, आता आगले स्टेशन आहे, स्टॉप स्टेशन. इथं तर बघू बघू फार कंटाळा आला राव. आणि चहा पण
पॉइंट असतं इथे, अगला स्टेशन नसते.
आपण स्टेशन माहिती आपण स्टेशन माहित.
पुढचा रे.
मराठी काय हिंदी तू?
तो गाईज, हम जा रहे हे काय?
बोला, काय चाललंय भाई? अरे काय आमचा पोच देणारा माणूस. भाई, फोटो काढून झाले तू.
काढू नको.
चला भाई, आता डायरेक्ट आपण नेक्स्ट स्पॉटला जाऊया. तोपर्यंत बाय.
पिढा दे.
फायनली आपण आलो एका लेकवर फोटोशूट लावायला.
चला इथनं.
याच्या आंघोळ करता येईल का काय माहित. चला, आपण डायरेक्ट लेकवर जाऊया खाली. भाई, आता ब्लॉग तोंडा पडेल मग.
साहिल भाई, आपण पळू नका.
फायनली आलो. हे काय मच्छी पकडायला रे?
काय साहिल?
मॅगी पाहिजे होती.
हे टाका आता, कोणाला पोहायचं ते.
टाकू द्या.
मॅगी बनवाय भारी माझ्या.
त्याने बाई खाऊ द्या.
ना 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 ना, आमच्या फोटोग्राफर ऑलरेडी.
लाखाचं घेऊन बसतोय खिशात आणि तुझ्याकडनं काल फोटो काढ.
आमच्या ऑलरेडी फोटोग्राफर आहे सोबत.
फोटो काढायचा असेल तर फोटो काढून देतात.
आवाज येतो वापस.
भाई, फायनली आपण चाललो आता.
शर्ट काढून जातो त्यांचं मोकळे.
पुढे तुम्हाला डान्स चालू आहे, दिसत नाही त्याच्यात. सो इथं लय राहिलं आता आपल्याला पुढचा दुसऱ्या स्पॉटला.
तर भाई, आपण चालला आता हुडी घालायला. थंडी लय बेकार आहे. तू अरे मग काय आलं शेड. आता आपण चाललोय फायनली टॉप हिलवर. जाऊन भेटू तुम्हाला.
काय?
भाई, आपण चाललोय, दाखवतो, बघू शकतो पूर्ण दुकान आहे खाली. आपल्याला घ्यायचं काय तेच माहित नाही पण.
इकडले सीझन तर लय आवडले आपले.
इकडे तर पूर्ण खाण होते. भाई, पण हे कसलं भारी लावलंय मला.
हा.
घर डिवायला लावलं भारी आहे.
घ्या ना मग.
आपल्याकडे ऑलरेडी पडलेलं आहे एवढं मोठं स्टॉक.
पडला भाऊ.
मग घ्यायची गरज नाही आपल्याकडे. कसलं भारी वाटतं राव, पुन्हा धुकं आहे सगळ्यात टॉप. हा ना, पण तिकडे पण जायचंय. तिकडे 100 मीटर आहे अजून व्ह्यू पॉइंट. तिथे यावर लावला इथं कोणी काय कांड पण म्हणून.
आपण खरं म्हणलं ब्लॉगर दुसरा आणला पाहिजे.
हा.
खाली जाऊ का? मला येतं का?
खाली जाऊन कुठं आले? बंद आहे खाली झालं.
दिसेल का बंद करू? या खाली.
जायला आलो नाही माझं.
रस्ता बंद आहे.
हो रे.
भैया, रस्ता बंद है भैया.
भाई.
नाही ना.
पूर्ण. काय झालं? बंद आहे रस्ता रे.
हा ना, तिथे बसायला चांगली जागा होती फोटो काढायला. CCTV camera, line drop CCTV.
यो पडतोय खाली.
पडतो खालीच.
तिकडे काय होतं का रे?
कुठं?
तिकडे पण काहीतरी होतं वाटतंय.
नाही रे, तिकडून जायला जागा असेल खाली घराकडे.
बरं आहे का?
दिसायला घरचे भाई. तर फायनल भाई, आपण चाललो आता आपल्या गाडीकडे वापस, फोटो काढून आणि मॅगी खाऊन. चढते रे का माल? ओमकार, चढ लवकर. तर मला आता गाडीकडे भेटूया. तर भावांनो, ह्या आपल्याला इथंच एंड करूया. मिळतो नेक्स्ट मध्ये. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बाय.